कैलासवासी श्रीमती सुरतबाई उर्फ नानी रामचंद्र लोणकर पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरण. मिती चैत्र कृष्णपक्ष शके एकोणीसशे चव्वेचाळीस सोमवार दिनांक चार एप्रिल दोन हजार बावीस रोजी. या निमित्ताने ह भ प दशरथ महाराज मानकर मुळशीकर यांचे हरिकीर्तन ठेवण्यात आले. या कीर्तनाला साथ संगत म्हणून रामकृष्ण हरी प्रासादिक ग्रामस्थ भजनी मंडळ मुंढवा. गुरुजी जोशी काका यांनी विधिवत पूजा करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला समस्त लोणकर, कोद्रे, गायकवाड, समस्त पाहुणे, समस्त मुंढवा केशवनगर मंडळी उपस्थित होते.
माझे नाव दशरथ कृष्णा मानकर, मुक्काम तालुका मुळशी, जिल्हा पुणे. एकोणीसशे नव्वदपासून मी कीर्तन, प्रवचन, परमार्थिक कार्य करत असतो आणि जवळजवळ एकोणीसशे पंच्याण्णवपासून आव्यात वारकरी संप्रदाय समाज तालुका मुळशी दिंडी क्रमांक शहाण्णवमध्ये आणखीन दिंडी चालक म्हणून आत्तापर्यंत आव्यात सेवा करतोय.
आजचा जो पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे ते आमच्या मोठ्या चुलते आहेत. आळंदी ते पंढरपूर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी पंचेचाळीस वर्ष पायवारी केली आणि त्यांचे पती कैलासवासी नानासाहेब लोणकर पाटील इनामदार यांनीसुद्धा अविरत आयुष्यभर गेली सत्तावन्न वर्ष त्यांनी आळंदी ते पंढरी पायीवारी केली. पायीवारी करीत असताना विष्णू सेवा महामंडळ दिंडी क्रमांक सत्तावीस माऊलीच्या पाठीमागे मानाची दिंडी, त्या मानाच्या दिंडीची पाण्याची व्यवस्था आयुष्यभर त्यांनी स्वतःच्या टँकरद्वारे केलेली आहे. आणि त्यांच्या हयातीनंतर सुद्धा त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव अंकुशराव नानासाहेब लोणकर हे त्यांचं कार्य चालित आहे. आमच्या दिंडीचे प्रमुख हे सस्ते आनंदराव सस्ते हे सुद्धा अण्णासाहेब या नावाने प्रसिद्ध आहेत आणि हे दिंडी चालक प्रमुख म्हणून आमच्या सत्तावीस नंबरचे कार्य पाहत असतात. या पुण्यस्मरणार्थ आज आमच्या ह्या प्रांगणामध्ये प्रथम त्यांचं पुण्यस्मरण म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये बहुमोल वाटा त्यांचे धाकटे बंधू लक्ष्मणराव लोणकर यांनी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मित्रमंडळी, आप्त इष्ट, गोत्र, सखे, सोयरे, मित्र या सर्वांनी सिंहाचा वाटा घेतलेला आहे. आम्ही सर्वजण आमच्या मातोश्री नानी उर्फ सुरत वहिनी यांच्या आत्म्याला परमेश्वराने कायम आयुष्यभर त्यांना पुढच्या भावी आयुष्यासाठी त्यांच्या चरणी विलीन करून घेतलेलं आहे आणि त्यांच्या पुण्याचा वाटा त्या बरोबर घेऊन गेलेल्या आहेत. आम्ही सर्व लोणकर परिवार, समस्त मुंढवा ग्रामस्थ आणि गायकवाड परिवार त्यांच्या चरणी विलीन झालो आहोत. धन्यवाद.
आले कोराचे हित,
आले कोराचे हिता,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
आले कोराचे हित,
आले कोराचे हिता,
आले कोराचे हित,
आले कोराचे हिता,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
ऐसे कळवळ्याची जाते,
ऐसे कळवळ्याची जाते,
ऐसे कळवळ्याची जाते,
ऐसे कळवळ्याची जाते,
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती,
करेला भाविन प्रीते, करेला भाविन प्रीते. झाला आला झाला आला झाला आला झाला झाला आला झाला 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 आला झाला झाला आला झाला झाला आला झाला झाला आला झाला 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 आला झाला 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 आला झाला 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 आला झाला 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 आला झाला झाला आला झाला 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 आला झाला झाला आला झाला झाला आला झाला आला झाला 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 ज्ञानदेव तुकाराम भगवान की, ईश्वर महाराज की.
महाराज की जय.
गोपाळ कृष्ण
भगवान की जय.
वाहे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्वै साहे ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. विठ्ठल विठ्ठल.
झाला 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 झाला
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविना प्रीती. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सर्वांच्या परिचयाच्या पाठातला वारकरी मालिकेतील पहिल्या मालिकेतील पाचव्या क्रमांकाचा हा अभंग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
झाला झाला झाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झाला झाला.
होय हरी जेण्या जीव दिला जेण्या जीव दिला दान
दान जन हा जीव दिला, जन हा जीव दिला दान, जन हा जीव दिला दान.
तयाचे करे
करेना चिंतन तयाचे करेना चिंतन.
करी तयाचे चिंतन तयाचे
जग जीवन नारायण, जग जीवन नारायण. गायन गुण तयाचे, गायन गुण तयाचे.
जो
अभिवार
नमोस्तु रामाय सलक्ष्मणाय दिव्यै च तस्यै जनकात्मजायै. नमोस्तु रुद्रेन्द्र यमादिदेभ्यो नमोस्तु चंद्रार्कमरुद्गणेभ्यः. वक्तारमाचा देवेव नित्या सरस्वती स्वार्थ समन्वितासीत निरस्त दुस्तर कलंक पंका नमामि तं शंकरम अर्चितांग्री. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ओ वास्तविक पाहता आत्ताच्या कीर्तनाचा पर्याय जमलेल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आपल्या सर्वांच्या परमार्थ श्रद्धेय आणखीन कुटुंब हे लोणकर कुटुंब आहे का नाही. आणि या लोणकर कुटुंबातील निष्ठावंत वारकरी असणारे आपल्या आईसाहेब वैकुंठवासी सुरतबाई, आपण त्याला नाणी म्हणतो आहे का नाही. नाणी आणखीन आपल्यातून म्हणजे मृत्यूलोकातून त्यांचं जाणं होऊन आज पूर्ण वर्ष झालेलं आहे. आणि भारतीयांच्या संस्कृतीप्रमाणे महाराज माणसानं आयुष्यामध्ये केलेल्या कर्तव्याचं स्मरण इतरांना करून द्यावं, त्याला पुण्यस्मरण म्हटलं जातं. किंवा आपल्या भाषेमध्ये अंत्येष्टी विधीमध्ये नैमित्तिक कर्मामध्ये शेवटचं जे कर्म आहे श्रद्धेनं केलं जातं त्याला वर्ष श्राद्ध म्हटलं जातं. विठ्ठल विठ्ठल. त्या निमित्तानं त्यांच्या कुटुंबियानं आणि ही कीर्तन सेवा आयोजित केलेली आहे. महाराज माणूस किती दिवस जगला म्हणण्यापेक्षा जगलेल्या दिवसामध्ये कसा वागला त्याच्या कर्तव्याचा पत्ता त्याच्या अंतकाळाच्या टायमाला उमटला जातो. वास्तविक पाहता हे लोणकर कुटुंब म्हणजे वारकरी संप्रदायाचा वारसा घेऊन आलेलं कुटुंब. महाराज नानांनी दादांनी मला सांगितलं, गायकवाड दादांनी, की नानांनी जवळजवळ सत्तावन्न वर्ष अविरत वारी ऐक नाही, मग पालखी सोहळ्या माऊलींच्या पालखी सोहळ्याबरोबर दिंडी क्रमांक सत्त्याण्णव काय त्या आमच्या पाठीमागे ना सत्त्याण्णव ते तेच माझ्या तोंडात येते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सेवा नाही साधकांनी केली तरी चालेल, पण माझ्या सेवा करणाऱ्यांची सेवा, वारकऱ्यांची सेवा जे करतात ना ते मला इतके आवडतात. ते ही प्राणा परवते मज आवडते निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसते. माझी सेवा नाही केली तरी चालेल, पण माझी सेवा करणाऱ्याची सेवा जे करतात ते मला प्राणाच्या पलीकडे जातात. तसं या कुटुंबियात महाराज आणखी लोणकर कुटुंबामध्ये महाराज वारकऱ्यांची सेवा करणारे हे कुटुंब ते तुम्हा आम्हाला आवडेल याच्यामध्ये नवल नाही, देवाला आवडणारे. विठ्ठल विठ्ठल अव्याजपणे महाराज आणखी वारकऱ्यांना पाण्याची सेवा, टँकरची सेवा आतापर्यंत आहे का नाही हो. आणखी कुठं उणीव पडेल, पंगत असेल, अन्य काही वारकऱ्यांची सेवा असेल बरं का, हे आत्तापर्यंत हे कुटुंब करत आले आणि करत आले म्हणण्यापेक्षा आले नाही, आता पुढे ते चालू आहे. त्यांचे तिन्ही जी मुलं आहेत ना, अंकुशराव असतील, त्यांचे बंधू असतील, यांनी सुद्धा तो आणखीन वारसा महाराज पुढं चालवलेला आहे. आणि चालवणं यालाच म्हणतात आपल्या पारंपरिक दृष्टीनं आपल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता, तयाच्या माता पित्यांच्याकडून जे संस्कार आले त्या संस्काराला पुढे आणखीन चालना देणं.
जागता
हा महाराज त्या कुटुंबामध्ये जन्माला येणं म्हणजे कुळी कन्या
कोळे कन्या पुत्र होती जे साते काय, कोळे कन्या पुत्र होती जे साते,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कोळे.